शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज रविवार 25 ऑगस्ट सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये आवकमध्ये आता सकाळी प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे धरण वेगाने भरत आहे. ही आनंदाची बाब आहे. सकाळी जायकवाडी धरणात सध्या किती पाणी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळेच आपल्या किती पाणी येत आहे जायकवाडी धरणात, किती भरले आहेत, पाहूयात याविषयीची सविस्तर अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची प्रत्येक अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता आलेल्या सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 22,049 क्युसेस पाणी जमा होत आहे. रात्रीच्या तुलनेत आवक ही वाढली आहे, कारण रात्री अपडेटनुसार 21,250 किटकीचे पाणी जमा झाले होते. ज्या जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता ही 102.72 TM इतकी आहे. तर जायकवाडी धरणात आजचा एकूण पाणी साठा ओपन पूर्ण 6 आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.